माढा लोकसभेतून माघार घेतल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस अभयसिंह हो जगताप यांनी पुन्हा एकदा मान व खटाव विधानसभेवर राष्ट्रवादी शरद पवार गटांकडून हम भी तयार कुस्तीच्या आखाड्यातून रणशिंग फुंकले आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस अभयसिंह हो जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नागरी सत्कारनिमित्त मान तालुक्यातील वरकुटे मलवडी या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती मैदानाचे आयोजन केले गेले महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगड्या मैदानी खेळाडूंना वाव देण्यासाठी कुस्ती मैदान आयोजित केले गेले असून प्रथम क्रमांकाच्या पहिले बक्षीस रोख रुपये सहा लाखाची असून पुणे येथील सुप्रसिद्ध पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध भारत केसरी पैलवान प्रिन्स कोहली पंजाब आखाडा यांच्यात झाले या अति लढतीत महेंद्र गायकवाड यांनी बाजी मारली द्वितीय क्रमांकाची पाच लाखाची कुस्ती उपमा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगवत विरुद्ध आंतरराष्ट्रीय विजेता संदीप वडवान द्वितीय क्रमांकाची पाच लाखाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगवत विरुद्ध आंतरराष्ट्रीय विजेता पैलवान संदीप वडवान पंजाब यामध्ये किरण भगवत यांनी बाजी बक्षीस मिळवले तर तृतीय क्रमांक रुपये तर तृतीय तर तृतीय क्रमांक रुपये चार लाखाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी माउली विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान कुमार हरियाणा या लढतीत माऊली कोकाटे विजयी झाले या कुस्तीच्या खेळासाठी तबल राज्यातीलच नव्हे तर देशातील अनेक कुस्तीपटू सामील झाले असल्याचे दिसून आले या कुस्तीच्या खेळासाठी तब्बल राज्यातीलच नव्हे तर देशातील अनेक कुस्तीपटू सामील झाले असल्याचे दिसून आले एवढेच नव्हे तर मनोरंजनातील कुस्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे देवा थापा यांनी देखील कुस्ती करत उपस्थित असलेल्या लोकांची मणे जिंकली उपस्थित असलेल्या सर्व माजी कुस्तीपटू

व अभय जगताप युवा मंचचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले मला लोकसभेच्या धर्तीवरती आज आपण जिंकल्यानंतर पहिल्यांदाच मान खोटामध्येच नागरी सत्कार करून देतोय तेच अभय जगताप यांनी आपल्याला पाठीमध्ये ते सुद्धा ते सुद्धा एकंदरीत लोकसभेमध्ये स्पर्धेत होते लोकसभा इलेक्शन सुरू व्हायना होते अभयदादा वेगळ्या पार्टीत होते मी वेगळ्या पार्टीत होतो आणि आमचं दोघांचा आदेश ठरलो होतं कोणी उमेदवारी मिळवून एकामेकाला मदत आगामी होऊ गाठलेल्या विधानसभेमध्ये आपली काय भूमिका असणार आहे एकंदरीत आपल्या मतदारसंघामध्ये मी जाहीर भाषणात सांगितलं त्याच्यावर पुन्हा काय बोलायचं सध्याच्या जय आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावरती आरोप करण्यात आला की दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी हो रुपयांचा त्यांनी घोटाळा करण्यात आलेला आहे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी हा विधीमंडळात विषय मांडलेला आहे विधिमंडळात जो विषय मांडला जातो त्याला शासनाची जबाबदारी पाठपुरावा करायची शासन पाठपुरावा करायला आता त्या गोष्टींचा सध्या भाजपकडून अजित पवार यांचं खच्ची करून होतलं जाते आणि येणाऱ्या काही दिवसात काका मला वाचवा हे ऐकायच मिळेल ते वेगळ्या पक्षात आहेत मी वेगळ्या पक्षात आहे त्यांना दुखते का नाही दुखतं आहे हे मी कसं सांगणार काही नागरिकांच्या मते एक काही नागरिकांच्या मते आता प्रभाकर देशमुख हे शांत आणि संयमी असल्याचं देखील बोललं जात आहे पण आता अभयसे जगताप जक्त, यांच्या माध्यमातून आक्रमक चेहरा त्यांचा पुढे येतोय मग येणाऱ्या निवडणूक सभेच्या निवडणुकीत त्यांचा पाठीमाग असणार आहे मी मागाशीच तुम्हाला भाषणात आहे की या देशाचे जे वस्ता वस्ताद आहेत आमच्या सगळ्या वस्तादांचे वस्ताद आहेत आदरणीय पवार साहेब तो जो निर्णय देतील तो सगळे मान्य करणार आहे आपली यवत भूमिका काय असणार आहे सांगितलं ना आता मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगितलं जे खेळाडू उतरव येईल ते सगळे पाहिणार आहे आणि काय सांगाल आज लाल मातीच्या कुस्तीतून तुम्ही जो धुरळा उडवला दिसून येतोय तशाच पद्धतीने विधानसभेमध्ये धुरळ आपण उडवणार आहेत का <laughs> आमचे वस्तर ठरवतील शरद पवार साहेब धुरळा कसा उडणार आहे धुरळा तर उडणार आता यावेळी बदल तर होणार मान तालुका राष्ट्रवादीमुळे झालेला आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा आमदार हा शंभर टक्के होणार दोन्ही राजेंच्या मध्ये दूध संघावरून खटकलेला आहे आरोप प्रत्यारोप खरं तर राजेंनी संजीव बाबांनी त्यावर उत्तर सविस्तर दिलेलं आहे त्यामुळं आता त्याच दूध संघाच्या विषयात मी जास्त काही बोलणं योग्य राहणार नाही परंतु दुधाच्या धंद्यामध्ये गोविंदसारखा एक खूप चांगला चाललेला प्रकल्प रामराजेंनी आणि बाबांनी चालवून दाखवलेला आहे त्यामुळे त्या विषयावर त्यांच्या पेक्षा चांगलं नॉलेज कोणाला नाही आहे आणि ज्यांनी आरोप केले त्यांनी आपले स्वतःचे दूध संघ विकलेले आहेत त्यामुळं जिल्हा दूध संघाच्या बाबतीत त्यांनी न बोललेलं बरं त्यामुळे त्या विषयावर रामराज साहेब आणि संजीव बाबानी खूप चांगलं मार्मिक उत्तरं दिलेले आहे आतापर्यंत आम्हाला शांत आणि संयमच तेच अभयदा पण काही कारण असताना अभयदांचा चेहरा आम्हाला आक्रमकपणे अचानकपणे आक्रमकपणे दिसून आला याच्यापटी काय भूमिका होती कसं आहे जशाच तसं वागावं लागतं मी स्वभावाने शांत असलो तरी जेव्हा वेळ येते तेव्हा किती आक्रमक होऊ शकतो हे दुसऱ्या विचारही करू शकतो लागत नाही इतका आक्रमक मी होऊ शकतो आणि त्याचंच उदाहरण तुम्ही एक झलक पाहिलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीच्या दबावात बळी पडणार बळी शकतात नाही जशास तसे आला अंगावर तर घेतला शिंगावर वर्तमान आमदारांनी दोनशे महिलांना मृत दाखवून आणि पुन्हा जिवंत दाखवून त्याचं लाखो कोट्यावधी रुपयांचा अनुदान लाटलेलं आहे कोरोना काळामध्ये यावर सविस्तर वृत्तांकन तुम्ही केलेलंच आहे हे ज्या काळात आम्ही वरकुटे मलवडीमध्ये कोविड सेंटर उभा केलं होतं आणि मोफत रुग्णांना उपचार करत होतो अक्षरशः एकही रुपये घेत नव्हतो जेवणाचा राहण्याचा आणि त्यांचा औषधाचा खर्च घेत नव्हतो त्याचवेळी हे मासे मायनीमध्ये रुग्णांच्याकडून पैसे पण घेत होते एकेका रुग्णाचे ऐंशी ऐंशी हजार एक एक लाख रुपये त्यांनी घेतले आणि प्लस गव्हर्नमेंटकडून पण अनुदान लाटलं म्हणजे किती निर्दयी माणूस असू शकतो याचं एक उदाहरण त्यांनी ने हे केलेलं आहे दाखवलेलं आहे तर हे प्रचंड भ्रष्टाचार पण आहे आणि खरं तर एक जनतेला खूप मोठी फसवणूक ह्या आमदारांनी केलेली आहे असं मला वाटतं वस्ताद असलेले चे शरद पवार आता अजित पवार देखील आता काल दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांची काय त्यांची घेऊन बैठक झाली आणि त्याच पद्धतीने अजित पवार देखील आता काका मला वास्तवमध्ये भूमिका घेतील का आणि शरद पवार त्यांना स्वीकारतील का त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे पण शरद पवार साहेब मला वाटत नाही अजितदादांना परत सामील करून घेतील कारण वैचारिक मतभेद टोकाचे झालेले आहेत त्यामुळे तसं होईल अशी सूत्रम शक्यता मला तरी वाटत नाही